काल एम I D C मध्ये गॅसच्या पाईपलाईनचं काम चालू होतं. आपले विद्यमान खासदार ते काम चालू असताना त्या ठेकेदाराने पैसे नाही दिले, तू काम कसं चालू केलं म्हणून त्यांचा एक वडजिऱ्याचा पंटर घेऊन तिथं आले आणि त्या ठेकेदाराला चौकामध्ये त्या ठिकाणी मारहाण झाली. त्याची त्या त्याची फिर्याद सुद्धा सुपा पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी दिली गेली आहे. आपली ही लढाई अशा प्रवृत्तीच्या विरोधात आहे की जी प्रवृत्ती विकासाच्या विरोधामध्ये आहे. अरे जर तुमच्या गावामध्ये गॅसची पाईपलाईन होत आहे, तुम्हाला पाईपलाईननी गॅस जर तुमच्या घरामध्ये मिळत असेल आणि जर तुम्ही त्या ठेकेदाराला पैशाकरता मारहाण करत असाल तर मग कालच्या विधानसभेचा लागलेला निवडणुकीचा निकाल हा योग्यच होता असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आजही मी पाहतो बरेचसे लोक इकडं कट्ट्यावर बसलेले, इथं खुर्च्या मोकळ्या आहेत, काही मागं जाऊन बसले आहेत. लोकांना अजूनही भीती आहे की आपला जर फोटो आला तर कदाचित आपल्याला हंगेऊन फोन येऊ शकतो. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही बिंदास मंडपात येऊन बसायला सुरुवात करा, तुम्हाला कोणीही तुमचं वाकडं करू शकत नाही. आता घड्याळाचे काटे उलटे फिरलेले आहेत आणि हे कलयुग आहे. या कलयुगाची परिभाषा अशी आहे की पूर्वी आपल्याला म्हटलं जायचे, एक म्हण होती की पाप आणि पुण्य, एका पिढीने पुण्य कमवायचं आणि ते पुण्याचा फायदा पुढच्या पिढीला व्हायचा. पण हे कलयुग आहे, या कलयुगामध्ये पुण्य पण.